रात्रीचे दोन वाजले होते. नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी meghana kavali यांच्या मोबाईलवर एका मागोमाग एक मेसेज येऊ लागले. सुरुवातीला वाटलं कदाचित एखादं तातडीचं सरकारी काम असेल, पण जसे जसे मेसेज वाचले गेले तसं तसा धक्का बसत गेला, कारण हे मेसेज होते अश्लील आणि धमकीचे. तेही कुणाकडून, तर थेट जिल्हा परिषदेतील कनिष्ठ प्रशासन अधिकारी आनंद सावंत यांच्याकडून. सावंत यांनी केवळ meghana kavaliंनाच नाही तर विभाग प्रामुख्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरही तेच संदेश पाठवले होते. मध्यरात्री अशा प्रकारे महिला अधिकाऱ्याला लक्ष्य करणे हे धक्कादायकच होते आणि या कृत्यामागचं कारण होतं दुसऱ्या विभागात केलेली बदली. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. नांदेड जिल्हा परिषदेत I A S meghana kavali यांची मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सीईओ म्हणून बदली झाली होती. त्या दोन हजार एकवीसच्या बॅचच्या I A S आहेत. त्यांनी नांदेड जिल्हा परिषदेतील कर्मचारी अधिकाऱ्यांच्या शासकीय नियमानुसार बदल्या सुरू केल्यात. या बदलीमध्ये कनिष्ठ प्रशासन अधिकारी आनंद सावंत यांचीही बदली करण्यात आली होती. मात्र ही बदली आनंद यांना मान्य नव्हती. या बदली विरोधात आनंद यांनी खरे तर मॅटमध्ये जायला हवे होते, परंतु त्यांनी कायदेशीर मार्ग न स्वीकारता अधिकाऱ्यांवरच दबाव आणण्याचा प्रयत्न केला. त्यांनी नुसता दबावच आणला नाही तर रात्री दोनच्या सुमारास मुख्य कार्यकारी अधिकारी meghana kavali यांच्या व्हॉट्सअपवर मेसेज देखील केले. ते इतक्यावरच थांबले नाही, त्यांनी विभाग प्रामुख्यांच्या ग्रुपवरही हेच मेसेज टाकले. त्या मेसेजमध्ये धमकी, दबाव, राजकीय भाषा आणि अश्लील मजकूर होता. meghana kavali यांनी या गंभीर कृत्याची तत्काळ दखल घेतली आणि सावंत यांचे निलंबन केले. सरकारी नियमानुसार वरिष्ठ अधिकाऱ्याला धमकी देणं आणि अश्लील भाषा वापरणं हे गंभीर उल्लंघन मानलं जातं. निलंबन काळात आनंद सावंत यांना कुठलीही खासगी नोकरी किंवा व्यवसाय करता येणार नाही. त्यांचे मुख्यालय गाव पंचायत हेच राहील. तथापि या काळात त्यांना निर्वाह भत्ता मात्र मिळणार असल्याचं आदेशात म्हटलंय. मात्र गेल्या काही दिवसापासून राज्यात एक नवा ट्रेंडच आलाय. वरिष्ठांनी कनिष्ठ कर्मचारी अधिकाऱ्यांबद्दल काही कारवाई करायची ठरवली की त्यांना अशा प्रकारांना तोंड द्यावे लागतंय. बीडमध्येही गेल्या दोन दिवसापासून जिल्हा अधिकारी आणि महसूल कर्मचाऱ्यांमध्ये वाद सुरू आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी तीन कर्मचाऱ्यांना सेवेतून निलंबित केल्यामुळे सगळे महसूल कर्मचारी जिल्हा अधिकारी यांच्या कारवाई विरोधात रस्त्यावर उतरले होते. त्यांचं म्हणणं आहे की वरिष्ठ चुका करतात आणि त्यांचा फटका कनिष्ठ कर्मचाऱ्यांना बसतो. मात्र बीडचे जिल्हाधिकारी असलेले विवेक जॉन्सन हे देखील कर्मचाऱ्यांच्या या संपाविरोधात आक्रमक आहेत. त्यांनी ही संपात सहभागी कर्मचाऱ्यांना कडक कारवाई करण्याचा इशारा दिलाय. आता नांदेडमध्ये झालेला हा प्रकार आणि बीडमध्ये सुरू असलेला संप यामुळे अधिकाऱ्यांनी काम कसे करावे हाच प्रश्न निर्माण झालाय. सरकारी कामकाजातील शिस्त, जबाबदारी आणि नैतिकतेवर उभा राहिलेलं हे मोठं प्रश्नचिन्ह आहे. याचं उत्तर प्रशासन कसं देतं हे पुढे कळेलच. पण आता आमचा तुम्हाला प्रश्न आहे की सरकारी कार्यालयात शिस्त नावाचा प्रकार राहिलाय का? गोरगरिबांच्या कामाला तिथे प्रतिसाद मिळतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.